वहिनी, वहिनी, आई कुठे आहे? मी घरात सगळीकडे पाहिले पण मला ना दादा दिसला ना आई दिसली. तुम्हाला ठाऊक आहे का दादा आणि आई कुठे गेले आहेत? आणि आज तर दादाला ऑफिसला सुट्टी असते, तरीसुद्धा तो घरात नाही. यावर वहिनी म्हणाली, अगं तुझा भाऊ आणि तुझी आई कुठे गेलेत मला नाही माहिती. आणि तू मला का विचारतेस त्यांच्याबद्दल? मी काय चौकीदार वगैरे वाटते की काय तुला? आणि तसेही मला तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्याशिवाय आणखी बरीच कामे आहेत. मला नाही ठाऊक ते दोघे कुठे गेले आहेत. आणि आता तू माझे जास्त डोके खाऊ नकोस, मला माझे काम करू दे. आणि हो, सकाळच्या नाश्त्याची भांडी सिंकमध्ये पडली आहेत, ती पटकन घासून घे. असे बोलून नीलमची वहिनी सारिका आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. तिने नीलमला हे सुद्धा विचारले नाही की आज तू कॉलेजमधून लवकर का आलीस? खरे तर आज नीलमचा बीएडचा फायनल इयरचा रिझल्ट होता, ज्यामध्ये ती कॉलेजमध्ये पहिली आली होती आणि त्यामुळे तिला कॉलेजकडून 11,000 रुपयांचे बक्षीससुद्धा दिले गेले होते. आणि हीच आनंदाची बातमी नीलमला आपल्या आईला आणि दादाला सांगायची होती. ह्याबद्दल वहिनीला सुद्धा सांगायचे होते, पण तिची वहिनी कधीच तिला सरळ बोलत नव्हती. त्यामुळे इच्छा असूनसुद्धा ती सारिका वहिनीसोबत आपला आनंद वाटू शकली नाही. कारण सारिका कमी शिकलेली होती, त्यामुळे ती नीलमच्या शिक्षणावर जळत होती. त्यांच्या शेजारी राहणाऱ्यांपैकी जर कधी कोणी घरी आले तर ते नीलमचे खूप कौतुक करायचे. तुमची नीलम अभ्यासात खूप हुशार आहे असे म्हणायचे आणि हे सारिकाला आवडत नव्हते. नीलमची नोकरी करण्याची इच्छा होती, पण तरीही सारिका आपल्या नवऱ्याचे कान भरायला लागली. तिचे म्हणणे होते की आपण लवकरात लवकर नीलमचे हात पिवळे केले पाहिजेत, कारण आजकालच्या मुलींचा काही भरवसा नाही, कधी वाकडे पाऊल टाकतील काही सांगता येत नाही. त्यामुळे जर तुमची मान खाली जाईल असे तुमच्या बहिणीने वागू नये असे तुम्हाला वाटत असेल तर नीलमचे लग्न लवकरात लवकर केले पाहिजे. खरे नीलमने भविष्यात कधी तिच्यापेक्षा चांगले आयुष्य जगावे असे सारिकाला वाटत नव्हते. उलट तिने नेहमी गरिबीत जगावे अशी तिची इच्छा होती. पण नीलमची खूप इच्छा होती की तिने शिकून स्वतःच्या पायावर उभे राहावे, स्वाभिमानाने जगावे. आयुष्यात कधीच तिला दुसऱ्यांच्या समोर हात पसरावे लागू नयेत. बायकोचे बोलणे संजयला पटले होते. त्यामुळे एके दिवशी संजय आपल्या आईला मीनाताईंना म्हणाला, आई, आता नीलमचे शिक्षण पूर्ण झाले आहे. तरुण मुलीला आपण आणखी किती दिवस घरामध्ये ठेवून घेणार आहोत? उगाच काही कमी जास्त झाले तर याला जबाबदार कोण? त्यामुळे माझे ऐक, सारिकाने एक मुलगा पाहून ठेवला आहे. भले तो कमी शिकलेला आहे, पण नीलमबरोबर लग्न करण्यासाठी तो मुलगा आणि त्याच्या घरचे तयार आहेत.
त्यांना हुंड्यात काही नको आहे. आणि तुला तर ठाऊकच आहे की जर आपण तिच्यासाठी दुसरा मुलगा शोधला तर मुलाकडचे हुंड्यामध्ये मोठी रक्कम मागतील आणि आपण तर हुंडा देऊ शकणार नाही, कारण तुला तर तुझ्या सुनेचा स्वभाव ठाऊकच आहे. त्यामुळे माझे ऐक आणि नीलमला शक्य होईल तितक्या लवकर ह्या लग्नासाठी तयार कर. यावर आपल्या आईचे काय म्हणणे आहे हे ऐकून न घेता संजय तिथून निघून गेला. हे सर्व जेव्हा मीनाताईंनी नीलमला सांगितले तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, प्लीज I, तू दादाला समजावून सांग, मला इतक्यात लग्न करायचे नाही. मला स्वतःच्या पायांवर उभे राहायचे आहे. आज जर बाबा जिवंत असते तर मी दादावर आणि वहिनीवर ओझे म्हणून राहिले नसते. कमीत कमी मला काही करण्याची संधी तरी मिळाली असती. प्लीज I, तू तरी मला समजून घे. यावर मीनाताई म्हणाल्या, नीलम बेटा, नशिबाच्या पुढे कोणाचे चालत नाही. मी सुद्धा तुझ्या भावावर अवलंबून आहे आणि तसेही तरुण नणंद आणि म्हातारी आई भाऊ भाऊजाईच्या डोळ्यात सलत असतात. त्यांना तर वाटत असेल की लवकरात लवकर ह्या दोघींपासून सुटका व्हावी. अगं त्यांना कसे तरी करून तुझे लग्न उरकून त्यांच्या जबाबदारीतून मुक्त व्हायचे आहे आणि तुझ्यापासून सुटका करून घ्यायची आहे. नीलम म्हणाली, माझ्या आयुष्याची 2 वर्षसुद्धा मला मिळू शकत नाहीत का? आई, दादा वहिनीने कधीच माझ्या शिक्षणाचा विचार केला नाही. मग तू तरी त्यांना समजावून सांग ना. मला नोकरी करायची आहे असे सांग ना. प्लीज I, मला इतक्यात लग्न करायचे नाही गं. असे बोलून नीलम रडायला लागली. तेवढ्यात तिची वहिनी तिथे आली आणि म्हणाली, ह्या महाराणीचे स्वप्न तरी बघा किती मोठे आहेत. आधी नोकरी करणार, मग 2-3 वर्षांनी लग्न करणार. म्हातारी झाल्यावर लग्न करायचे आहे का तुला? अगं समाज काय म्हणेल याचा काही विचार आहे की नाही गं? आपल्या मुलीचे वय निघून जात आहे हे कळत असून सुद्धा आई साथ देत आहे ह्याचेच मला आश्चर्य वाटते. तुला लगेच नोकरी मिळायला नोकरी काही अशीच रस्त्यावर पडली नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे जर तुझे वय जास्त झाले तर तुला पुन्हा दुसरा मुलगा मिळणार नाही. आणि तुम्ही आई, अहो तुम्ही तुमच्या मुलीला समजावण्याऐवजी तिची साथ देत आहात. तेवढ्यात संजय तिथे आला. आपल्या सासूचे बोलणे न ऐकता सारिका आपल्या पतीला म्हणाली, अहो हे बघा, ह्या 2-3 महिन्यात मी जो मुलगा पाहिला आहे त्याच्याबरोबर हिचे लवकरात लवकर लग्न लावून आपल्या डोक्यावरचा भार कमी करा. हिचेच कौतुक बघत बसायला आपल्याला काही संसार वगैरे आहे की नाही? मला सांगा, आणखी कुठवर बहिणीला घरात ठेवून घेणार आहात? तसेही तुमच्या आईचे ओझे काही कमी आहे का? यावर संजय काही बोलला नाही. त्याने होकारार्थी मान हलवली. नीलमने आपल्या भावाकडे खूप आशेने पाहिले आणि म्हणाली, दादा, खूप मुश्किलीने मी B.Ed.चा अभ्यास पूर्ण केला आहे. ही डिग्री एवढी सहज मिळत नाही दादा, आणि मला नोकरी करायची आहे.
संजय म्हणाला, नीलम, तू तुझ्या वहिनीचा निर्णय ऐकला आहेस ना? मी काही तिच्या पुढे जाऊ शकत नाही. आता चांगला मुलगा मिळणे खूप कठीण आहे आणि जर मिळाला तरी ते लोक खूप हुंडा मागतील. त्यामुळे आता जो मुलगा पाहून ठेवला आहे त्याच्याशी तुझे लग्न करून मला ह्या जबाबदारीतून मुक्त व्हायचे आहे. नीलमने आश्चर्यचकित होऊन संजयकडे पाहिले आणि म्हणाली, दादा, तुला आणि वहिनीला मी आणि आई भार वाटतोय का? संजय काहीही न बोलता तिथून निघून गेला. दिवस सरले आणि संजयच्या एका मित्राने नीलमसाठी एक स्थळ सुचवले. ह्याच स्थळाबद्दल सारिका आधीच संजयला बोलली होती. घरी आल्यानंतर संजयने सारिकासोबत चर्चा केली. तो म्हणाला, सारिका, माझ्या मित्राने मला त्या स्थळाबद्दल सर्व काही सांगितले आहे. मला काही हे स्थळ योग्य वाटत नाही. अगं, आपली नीलम खूप शिकलेली आहे आणि तो मुलगा फक्त 8वी पास आहे. यावर सारिका म्हणाली, तुम्ही उगाच काळजी करत आहात. काय झाले जर मुलगा जास्त शिकलेला नाही तर? कमीत कमी आपल्या छोट्याशा दुकानातून घर खर्च तर चालवतो आहे ना, नुसता बसून तर नाही ना. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला हुंडा नको आहे. मी तर म्हणते डोळे बंद करून तुम्ही या मुलाबरोबर नीलमचे लग्न लावून द्या. तुम्ही आपल्या आईला आणि बहिणीला तुमचा निर्णय ऐकवा. त्यांना सांगा की आता ह्याच मुलाबरोबर नीलमचे लग्न होईल. संजय काहीतरी विचार करत होता. तेवढ्यात सारिका म्हणाली, तुम्ही काय विचार करत आहात? हे बघा, आपली श्रीमंती उतू चाललेली नाही, जेणेकरून तुम्ही तुमच्या बहिणीसाठी दुसरा मुलगा पाहून त्याला हुंडा देऊन तुमच्या बहिणीचे लग्न लावून द्याल. जा आता आणि जाऊन सांगा तुमच्या आईला. बायकोचे बोलणे ऐकून संजय आईकडे गेला आणि म्हणाला, आई, एक आनंदाची बातमी आहे. नीलमसाठी एक स्थळ आले आहे. मुलगा जास्त पैसेवाला नाही, पण त्याचे स्वतःचे दुकान आहे. घरामध्ये त्याची आई आणि 2 बहिणी आहेत. तिथे आपली नीलम नक्की खुश राहील. आपल्याला लवकरात लवकर लग्नाच्या तयारीला लागले पाहिजे. मीनाताई म्हणाल्या, कसा भाऊ आहेस रे तू? तुला एक तर बहीण आहे, तिला सुद्धा विहिरीमध्ये ढकलून द्यायला निघाला आहेस का? कमीत कमी मुलगा तरी तिच्या जोमासारखा पाहिला असतास तर चांगले झाले असते. तुझी बहीण शिकलेली आहे आणि मी ऐकले आहे की तो मुलगा फक्त 8वी पास आहे. मग त्याच्यासोबत नीलम राहू शकेल का? कसा भाऊ आहेस तू? आधी आई आणि आता धाकटी बहीणसुद्धा तुला ओझे वाटायला लागली आहे. संजय म्हणाला, आई, फक्त नीलम आणि तूच नाही तर माझी बायको आणि माझी मुलेसुद्धा माझ्या जबाबदारी आहेत. मला त्यांच्या भविष्याचा सुद्धा विचार करावा लागेलच ना. आता जे काही थोडेफार पैसे माझ्याजवळ आहेत ते पैसे जर मी नीलमच्या लग्नासाठी खर्च केले तर माझ्या मुलांचे भविष्य काय असेल? हा विचार केला आहेस का तू?
आणि मी सुद्धा महिन्याला लाखभर कमवत नाही. हे बघ आई, मला तर हे स्थळ योग्य वाटते आहे. मुलाकडच्यांची काही मागणी नाही, त्यामुळे मी त्यांना होकार देऊन आलो आहे. तर तू तुझ्या मुलीच्या मोहपाशात एवढी स्वार्थी झाली आहेस की तुझे तुझ्या मुलगा, सून, नातवंडांकडे अजिबात लक्ष नाही. स्वयंपाक खोलीत काम करणाऱ्या नीलमने भावाचे बोलणे ऐकले होते. त्यामुळे ती बाहेर येऊन म्हणाली, दादा, तू माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायला निघाला आहेस आणि मला एक वेळ सुद्धा विचारले नाही. तुला सुद्धा मी नोकरी करू नये असे का वाटते हे मलाही समजत नाही. मी तुम्हा लोकांवर एवढी भार बनले आहे का, त्यामुळे तुम्ही मला माझ्या आयुष्यातील 2 वर्षसुद्धा देऊ शकत नाहीत. माझ्याकडे डिग्री आहे आणि जर मला नोकरी लागली तर तुलाही हातभार लागेल. तेवढ्यात सारिका आली आणि म्हणाली, ऐकत आहात का तुम्ही या मुलीचे बोलणे? मला तर हिचे बोलणे ऐकून असे वाटते की हिला वेळीच लगाम घालायला पाहिजे, नाहीतर ही जगात हसू करेल आणि मग आपलेच जगणे मुश्किल होईल. संजय म्हणाला, बस झाले नीलम, आता तू काहीही बोलणार नाहीस. नीलम, मी आणि तुझ्या वहिनीने जो मुलगा पाहिला आहे त्याच मुलाबरोबर तुझे लग्न होईल आणि आता तुला जी काही नोकरी वगैरे करायची आहे ते तू तुझ्या घरी जाऊन कर. आमच्या डोक्यावरून आता हे ओझे उतरू देत. नीलम म्हणाली, दादा, तू मला नेहमी भार, ओझे असे का बोलतोयस? उद्या जर तुझी मुलगी मोठी झाली तर तिचाही तुला भार होईल का? तिच्या संमतीशिवाय तू तिचे लग्न लावून देशील का? लावूनही देशील बाबा, तुझे काही सांगता येत नाही. जो मुलगा आपल्या बहिणीला, आईला भार समजतो त्याच्यासाठी स्वतःची मुलगीही ओझे वाटूच शकते आणि यात काही शंका नाही. नीलम बोलत होती, पण तिचे दादा वहिनी काहीही उत्तर न देता तिथून निघून गेले. कुणीतरी बरोबर बोलले आहे, ज्याला वडील नसतात आणि वृद्ध आई असहाय्य असेल तर एक बहीण आपल्या भावासाठी भारच असते. शेवटी दादा वहिनीच्या दबावाखाली येऊन नीलमने लग्नाला होकार दिला. आपले स्वप्न तुटताना पाहून ती त्या दिवशी खूप रडली, पण शेवटी तिचे लग्न विकासबरोबर झालेच. नीलम लग्न झाल्यानंतर विकासच्या घरी आली तेव्हा तिने पाहिले तर घरातील वातावरण अगदी वेगळे होते. घरातील कोणालाही शिक्षणाशी काही देणे घेणे नव्हते. तिच्या 2 जुळ्या नणंदा प्रिया आणि शीतल दोघीही नववीत शिकत होत्या, पण त्या रोजच्या रोज शाळेत जात नव्हत्या. मग अभ्यास करणे तर खूप दूरची गोष्ट होती. एकदा नीलम तिच्या सासूला म्हणाली, ह्या दोघी रोज शाळेत का जात नाहीत? तेव्हा सासू म्हणाली, ह्यांना शिकवून काय करायचे आहे? शेवटी मुलीला चूलच तर सांभाळायची असते. आणि आता तू सुद्धा तुझे ज्ञान त्या चुलीत टाक आणि घरातील कामांचे बघ. तसेही आम्हाला शिकलेली सून नकोच होती, पण तू आमच्या विकासला आवडलीस आणि लग्न करून ह्या घरात आलीस, नाहीतर मुलींची काही कमी नव्हती. सासूचे बोलणे ऐकून नीलमच्या पायाखालची जमीन सरकली. तिची उरली सुरली आशा होती ती सुद्धा मावळली.
आजपर्यंत तर तिला असे वाटत होते की हुंडा कमी घेतला आहे म्हणजे तिच्या सासरकडचे लोक खुल्या विचारांचे असतील आणि काही कारणांमुळे विकासचे शिक्षण पूर्ण होऊ शकले नसेल. पण ह्या घरातील लोकांना शिक्षणाचे काहीही महत्त्व वाटत नव्हते, म्हणूनच विकास देखील अर्धवट शिकले आहेत. आता हळूहळू घरची परिस्थिती नीलमच्या समोर यायला लागली. घरात करता फक्त तिचा नवरा असल्यामुळे त्याच्यावरच घराची सर्व जबाबदारी होती. घरात दोन नणंदा आणि सासू होती. घरची परिस्थिती एवढी चांगली नव्हती, पण नीलम शिकलेली होती, त्यामुळे तिने घर हिशोबाने चालवायला सुरुवात केली. तिची सासू रेखाताई खूप फटकळ स्वभावाच्या होत्या, पण जर कोणी त्यांच्याशी प्रेमाने वागले तर त्या समजूनही घ्यायच्या. विकास खूप कमी बोलायचा. असेच दिवस सरत होते. नीलम शिकलेली होती, त्यामुळे ती आता दररोज आपल्या दोन्ही नणंदांना शाळेत पाठवू लागली. त्या दोघींना अभ्यासात मदत करू लागली. तिने पूर्ण घराची जबाबदारी व्यवस्थितपणे सांभाळली होती. इतर बायकांप्रमाणे तिने कधीच आपल्या नवऱ्याकडे तक्रार केली नाही की लग्नानंतर तुम्ही मला कुठे फिरायला का घेऊन गेला नाहीत, मला हे हवे आहे, ते हवे आहे असे कधीच म्हणाली नाही. ती आहे त्यात समाधानाने राहणारी मुलगी होती आणि ह्याच कारणामुळे विकास नीलमची खूप इज्जत करत होता. वेळ पुढे सरकत होता. हळूहळू नीलमने सर्व काही समजून घेतले आणि मग एक दिवस ती सासूला म्हणाली, आई, आता तर प्रिया आणि शीतल लहान आहेत. उद्या त्या दोघी कॉलेजला जातील, मग त्यांचे लग्नही करावे लागेल. त्यामुळे हे जेवढे पैसे कमावतात त्या पैशात हे सर्व काही शक्य होईल का? ह्यांच्या कमाईतून खूप मुश्किलीने आपले घर चालते आणि भविष्यासाठी काही सेव्हिंगही होऊ शकत नाही. आई, मला सांगा, आयुष्याची गाडी जर एकाच चाकावर चालत राहिली तर विचार करा, त्या एकाच चाकावर किती भार पडत असेल. पण जर दोन चाकांवर गाडी चालेल तर एकमेकांच्या आधाराने भार कमी होईल आणि भविष्यासाठी पैसेसुद्धा साठवता येतील. देव ना करो, पण जर यांना किंवा तुम्हाला काही झाले तर आमचे काय होईल? रेखाताई काही वेळ गप्प राहिल्या आणि त्यांना असे वाटले की कुठे ना कुठेतरी नीलम बरोबर बोलते आहे. शेवटी विकासला सुद्धा स्वतःचा संसार आहे, वरून त्याच्यावर दोन बहिणींची जबाबदारी आहे. रेखाताई म्हणाल्या, तू बरोबर बोलत आहेस नीलम. आता बघ ना, विकासचे बाबा जेव्हा गेले आहेत तेव्हापासून दोन्ही बहिणी आणि माझी जबाबदारी ह्या बिचारा एकट्याच्या खांद्यावर आली आहे. मला जर दुसरा मुलगा असता तर त्याने सुद्धा घराची थोडीफार जबाबदारी घेतली असती, तोही आमचा आधार बनला असता. असे बोलताना रेखाताईंचे डोळे भरून आले. नीलम म्हणाली, आई, हे गरजेचे थोडीच आहे की दुसरा मुलगा असला तरच आपल्या भावाची मदत करू शकेल.
आणि असे कुठे लिहून ठेवले आहे का की फक्त मुलगाच घर चालवू शकतो? अहो, मुलगी किंवा सून सुद्धा घर चालवूच शकतात की. आता बघा ना, मी BEdची डिग्री घेतली आहे आणि तुम्हाला ठाऊक आहे, मला सुद्धा शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते आणि मला चांगला पगारसुद्धा मिळू शकतो. सकाळी जाईन आणि दुपारपर्यंत घरी परत येईन. चांगला पगार मिळाला तर आपल्या घराला सुद्धा आधार मिळेल. आणि मला असे मनापासून वाटते की माझ्या दोन्ही नणंदांचे भविष्य उज्ज्वल असावे आणि हे एकटे काय काय करू शकतील. मला त्यांची अवस्था पाहून खूप दुःख होते. नीलमचे बोलणे ऐकून रेखाताईंना हळूहळू ह्या गोष्टी पटायला लागल्या. त्यावेळेस त्या काही बोलल्या नाहीत आणि रागाला सुद्धा गेल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी जेव्हा रेखाताईंच्या दोन्ही मुली शाळेत निघाल्या होत्या तेव्हा रेखाताईंची नजर त्यांच्या बॅगवर पडली, ज्या खूप फाटल्या होत्या. रेखाताई म्हणाल्या, प्रिया, शीतल, तुम्ही दोघींनी का सांगितले नाही तुमच्या बॅगा फाटल्या आहेत म्हणून? तुमच्या दादाने नवीन आणून दिल्या असत्या. प्रिया म्हणाली, आई, आम्ही दादाला सांगितले होते आणि तो म्हणाला आता थोडे दिवस असेच वापरा, पुढच्या महिन्यामध्ये पैसे येतील तेव्हा घेऊन देईन. शीतल म्हणाली, आई, दादा नेहमी असाच करतो. नेहमी आम्हाला काय हवे असले तर तो पुढच्या महिन्यात घेऊ असे बोलून टाळतो. दादाकडे पैसे नसतात का? असे बोलत दोघी बहिणी उदास होऊन शाळेला निघून गेल्या. दोन्ही मुलींचा उदास झालेला चेहरा पाहून रेखाताईसुद्धा नाराज झाल्या आणि नीलमच्या प्रस्तावावर विचार करायला लागल्या. संध्याकाळी जेव्हा घरामध्ये सर्व लोक उपस्थित होते तेव्हा रेखाताई सर्वांसमोर नीलमला म्हणाल्या, सुनबाई, खरंच जर तुझी स्वतःची नोकरी करण्याची इच्छा असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण घर आणि नोकरी दोन्ही सांभाळू शकशील का? तसे तर घर सांभाळायला मी तुझी मदत करेनच. आयुष्याची गाडी व्यवस्थित चालली तर कमीत कमी विकासचा थोडा तरी भार कमी होईल. रेखाताईंचे बोलणे ऐकून नीलम खूप खुश झाली आणि तिने आपल्या सासूला वाकून नमस्कार केला आणि दुसऱ्या दिवशी ती आपली सर्व कागदपत्र आणण्यासाठी माहेरी निघून गेली. बऱ्याच दिवसानंतर नीलम माहेरी आली होती, पण तिच्या वहिनीच्या चेहऱ्यावर जरासुद्धा आनंद नव्हता. उलट ती तिला पाहून टोमणे मारायला लागली. ती म्हणाली, काय गं, काय झाले? सासरी मन लागत नव्हते म्हणून आलीस का माहेरी? खूप मुश्किलीने मी ह्या घरातून कटवले होते तुला. ह्या घराचे ओझे कमी केले होते. मला सांग, भांडण वगैरे करून इथे कायमची राहायला तर आली नाहीस ना? आणि जर असे काही केले असेल तर तू विसरून जा की मी तुला इथे सुखाने राहून देईन. नीलमने सारिकाकडे पाहिले आणि तिला काहीही न बोलता ती आपल्या आईच्या खोलीत गेली आणि आईला वाकून नमस्कार केला. ती म्हणाली, आई, माझ्या सासरची सर्व मंडळी चांगली आहेत. अगं, माझ्या सासूने तर मला नोकरी करायला परवानगी दिली आहे. त्यामुळे मी माझे मार्कशीट आणि सर्टिफिकेट घेऊन जायला आले आहे.
मुलीचे बोलणे ऐकून रेखाताई म्हणाल्या, बाळा, मला खूप आनंद झाला आहे की तुझ्या जीवनाची गाडी योग्य दिशेने चालली आहे. तसे तर काही लोकांच्या नजरेत तू खटकत होतीस आणि त्यांना ना तू नोकरी करावी आणि ना चांगले आयुष्य जगावे असे वाटत होते. पण म्हणतात ना, भगवान के घर देर है मगर अंधेर नहीं. यावर सरिता म्हणाली, असे कसे होऊ शकते? तुझ्या सासूला तर शिकलेली सून नको होती, मग तिने तुला नोकरी करायला परवानगी कशी दिली? मला तर वाटते की बहुतेक नोकरी करू द्या म्हणून तूच भांडली असशील सासूला आणि नवऱ्याला. नीलम हसली आणि म्हणाली, जो तो ज्याच्या त्याच्या विचार करण्याच्या कुवतीप्रमाणे बोलत असतो. असो, इथे असताना तर मी सांगून सांगून थकले होते, पण तेव्हा कोणीही माझे ऐकले नाही. पण ज्यांनी मला समजून घेतले तीच सासरची माझी आपली माणसे आहेत. त्यामुळे आता सासरच माझे घर आहे. त्यामुळे मला माझ्या कौटुंबिक गोष्टी चार चौघात बोलायच्याच नाहीत. एवढे बोलून नीलमने आपले सामान घेतले आणि ती सासरी जायला निघाली. जाण्याआधी ती वहिनीला म्हणाली, वहिनी, तुम्ही तर माझे आयुष्य नरक बनवण्याचा खूप प्रयत्न केला होता ना? पण मी सुद्धा निश्चय केला होता की मी माझे आयुष्य सावरेन. एवढ्या मेहनतीने दिवस रात्र एक करून जो अभ्यास मी केला होता त्याला अशा प्रकारे बर्बाद नाही होऊ देणार. एके दिवशी मी स्वतःच्या पायावर नक्की उभी होऊन दाखवेन आणि त्या दिवशी तुमचा चेहरा पाहण्यालायक असेल. भलेही माझ्या भावाने आणि तुम्ही मला ओझे समजले, पण माझा नवरा मला भार समजत नाही. तेव्हा सरिताने उत्सुकतेने विचारले, मला सांग, तुझा पगार किती असेल? यावर नीलम हसून म्हणाली, आता पगार कितीही असला तरी तो तुम्हा लोकांसाठी नसेल. आता माझी सर्व कमाई माझ्या सासरच्यांसाठी असेल. तुम्हाला तर मी एक रुपयासुद्धा दाखवणार नाही. असे बोलून नीलम तिथून निघून गेली. त्यानंतर काही दिवसांनी इंटरव्ह्यू दिल्यानंतर नीलमला एका चांगल्या शाळेमध्ये शिक्षिकेची नोकरी मिळाली. आता नीलमसुद्धा चांगले पैसे कमावू लागली. त्यामुळे घरची परिस्थितीसुद्धा सुधारायला लागली होती आणि घरच्यांच्या गरजासुद्धा पूर्ण होत होत्या. लग्नानंतर 2 वर्षांनी नीलमला एक मुलगा झाला. काही दिवसांनी हळूहळू तिचे प्रमोशन होत गेले. आता ती वरिष्ठ शिक्षिका बनली. पाहता पाहता नीलम शाळेची प्रिन्सिपल झाली आणि काही वर्षानंतर तिने आपल्या दोन्ही नणंदांचे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिले. रेखाताईंना आपल्या मुलींच्या लग्नाची काळजी वाटत होती. त्यांना लवकरात लवकर आपल्या मुलींचे लग्न करायचे होते. काही दिवसानंतर नीलमच्या माहेरहून बातमी आली की तिची आई आता ह्या जगात नाही आणि तिच्या भावाचा संजयला ॲक्सिडेंटमध्ये एक पाय गमवावा लागला, त्यामुळे त्याला आपली नोकरी सोडावी लागली. ह्या बातमीने नीलमला खूप मोठा धक्का बसला. तिने मुलीचे कर्तव्य निभावले आणि भावाच्या खांद्याला खांदा लावून आपल्या आईचे अंतिम संस्कार केले.
जेव्हा नीलम तिथून जायला निघाली तेव्हा ती भाऊ आणि भाऊजाईला म्हणाली, दादा, वहिनी, तुम्ही दोघांनी तर मला ओझे समजले, पण मी तुमच्या मुलांना ओझे समजत नाही. तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा सर्व खर्च आता मी उचलेन. त्यांचे चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करेन, जेणेकरून दोघेही स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. हे सर्व ऐकून सरिताने शरमेने मान खाली घातली. ती नीलमचे पाय धरत म्हणाली, नीलम, मला माफ कर. मी तुला नेहमी पाण्यात पाहत आले. तुझे लग्नसुद्धा जबरदस्तीने लावून दिले आणि आज तू माझ्या मुलीसाठी किती चांगला विचार करत आहेस. नीलम म्हणाली, वहिनी, जे झाले ते विसरून जा. आता माझी आई काही या जगात नाही, त्यामुळे ह्या घरी माझे येणे जाणे एवढे होणार नाही. त्यामुळे दोघेही तुमच्या मुलीच्या भविष्याचा विचार करा. माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मी करेनच. असे बोलून नीलम पुन्हा सासरी परतली. दिवस सरत होते. एके दिवशी रेखाताई म्हणाल्या, विकास, आता तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात कर. नीलम म्हणाली, नाही आई, आधी त्यांना स्वतःला स्वतःच्या पायांवर उभे राहू द्यात, मग आपण त्यांच्या लग्नाचा विचार करू. रेखाताईही काही ऐकत नव्हत्या. तेव्हा नीलम म्हणाली, आई, माझ्या नणंदा मला ओझे नाहीत. ह्या दोघींना मी माझ्या लहान बहिणीप्रमाणे समजले आहे. त्यामुळे माझी जबाबदारी आहे की जोपर्यंत ह्या दोघी आपल्या पायांवर उभ्या राहत नाहीत तोपर्यंत त्यांची सगळी जबाबदारी मी उचलेन, जेणेकरून पुढे जाऊन त्या चांगले आयुष्य जगू शकतील. रेखाताई म्हणाल्या, त्या तर आपल्या सासरी जाऊन सुद्धा हे सर्व करू शकतात, जसे तू केलेस. नीलम म्हणाली, नाही आई, इथे तुम्ही मला आईच्या रूपामध्ये भेटलात. तुम्ही मला समजून घेतले, पण गरजेचे तर नाही ना की ह्यांनासुद्धा सासरी तुमच्यासारखी सासू मिळेल. मग आपण का दुसऱ्यांच्या आधारावर आपली स्वप्न पूर्ण करायची? ह्या दोघींना एवढे मजबूत करून त्यांच्या सासरी पाठवू, जेणेकरून कधी संकट आले तर आर्थिक बाजू भक्कम असली तर त्या कोणत्याही संकटाचा सामना स्वतः करू शकतील. जे दुःख आणि टोमणे मी सहन केले आहेत ते मला ह्या दोघींच्या वाट्याला येऊ द्यायचे नाहीत. मी या दोघींना ते कधी सहनही करू देणार नाही. असे बोलता बोलता नीलमचे डोळे भरून आले. विकास नीलमच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, मला ठाऊक आहे, तू वहिनी नाही तर त्यांची मोठी बहीण बनून विचार करत आहेस. मला तुझ्यावर गर्व आहे. देवाचे खूप आभार ज्याने तुला माझ्या आयुष्यात पाठवले. तू नसतीस तर माझ्या घराची अवस्था कशी झाली असती. असे ऐशोआरामाचे आयुष्य जगण्याचा विचार आम्ही कधी स्वप्नात देखील केला नाही. नीलम, आम्हाला स्वप्न पाहायला तूच शिकवले आहेस आणि ती सत्यात उतरवण्याची क्षमतासुद्धा तुझ्यामुळेच मिळाली आहे. रेखाताई पुढे होऊन म्हणाल्या, सुनबाई, मी तर विसरलेच होते की तू सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष केला आहेस. चल ठीक आहे, आता जसे तू आणि विकास म्हणाल तसेच होईल. जर तू आपल्या नणंदांना आपली बहीण समजतेस तर तू त्यांच्या भल्याचाच विचार करशील. असेच आनंदाने दिवस सरत होते. काही वर्षांनी नीलमच्या दोन्ही नणंदांचे शिक्षण पूर्ण झाले. एक नणंद वकील झाली तर दुसरी नणंद शाळेत शिक्षिका झाली. नीलमने प्रिया आणि शीतलसोबत आपल्या भावाच्या मुलीचे आयुष्यसुद्धा मार्गी लावले. आज तिने एक चांगली वहिनी, सून आणि आत्या होण्यासोबतच एक जबाबदार बायको होण्याचे सुद्धा कर्तव्य निभावले आणि समाजाला एक नवीन संदेश दिला की आई आणि बहीण कोणावरही ओझे नसतात. तिकडे संजयवर व्यवस्थित उपचार न झाल्यामुळे त्याचा पाय कट करावा लागला. आता तर तो चालू फिरू शकत नव्हता, त्यामुळे काम करणे तर त्याच्यासाठी अशक्य होते आणि काम केले नाही तर आपल्या कुटुंबाला कसे सांभाळणार होता तो. संजय आता खूप टेन्शनमध्ये राहू लागला. त्याला समजत नव्हते की त्याने असे काय करावे जेणेकरून तो त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकेल. आता सारिकाला सुद्धा तिने केलेला एक एक दुर्व्यवहार आणि एक एक कटू शब्द आठवत होते. जो त्रास तिने आपल्या सासूला आणि नणंदेला दिला होता ते आठवून तिला खूप पश्चाताप वाटत होता. तिला वाटत होते की जर तेव्हा ती सासू आणि नणंदसोबत चांगले वागली असती तर आज तिच्यावर ही वेळ आली नसती. ती एवढी शिकलेली सुद्धा नव्हती की जेणेकरून तिला कुठे चांगली नोकरी मिळाली असती. आता सारिका चार घरची धुणी भांडी करण्याचे काम सुद्धा करू शकत नव्हती, कारण इज्जतीचा प्रश्न होता. एकूणच काय तर तिच्या आयुष्यामध्ये इकडे आड तर तिकडे विहीर अशी अवस्था झाली होती. एक वेळ तर अशी आली की सारिकाच्या घरी एका वेळच्या जेवणासाठी अन्नसुद्धा नव्हते. नीलमकडे आता पैसे होते, सर्व सुखसुविधा होत्या, ती खूप सुखात आयुष्य जगत होती. एकदा मजबूर लाचार होऊन सारिकाला नीलमसमोर हात पसरावे लागले. ती रडत नीलमकडे गेली आणि तिला आपल्या परिस्थितीबद्दल सांगितले, पण तरीही सारिकाला एक रुपयासुद्धा देण्याची नीलमची इच्छा नव्हती. पण ज्या विकासला अडाणी, गावंढळ आणि गरीब भिकारी असे बोलून सारिकाने नीलमचे लग्न त्याच्याशी लावून दिले, तोच विकास म्हणाला, तू तर अनेक गरिबांची मदत करतेस ना नीलम, मग ही तर आपली माणसे आहेत, त्यांना काहीतरी मदत कर. सारिका खाली मान घालून उभी होती. नीलम घरात गेली आणि 500 रुपयांचे नोटांचे बंडल असलेली एक बॅग आणून आपल्या वहिनीच्या समोर ठेवली आणि म्हणाली, वहिनी, ह्या पैशांच्या घमेंडीतच तू मला भार म्हणाली होतीस ना? जेवढी वर्ष तू आणि दादाने मला आणि माझ्या आईला खाऊ पिऊ घातलेस, हे त्याचेच पैसे समज आणि ह्या पैशातून दादावर उपचार कर. आणि हो, पुन्हा असे कधी म्हणू नकोस की कोणतीही मुलगी आणि आई सांभाळायला ओझे असतात. नीलम खाली मान घालून पैसे घेऊन निघून गेली. तिला आज केलेल्या सर्व चुकांचा पश्चाताप होत होता. तिला असे वाटत होते की जर तिने आपल्या नणंदेच्या शिक्षणाची कदर केली असती आणि जर आपल्या देवी समान सासूची सेवा केली असती तर तिला आज हा दिवस पाहावा लागला नसता. पण म्हणतात ना, वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून काय फायदा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.